marathi मालिका विश्वातील अनेक मालिका प्रेक्षकांचं मन जिंकतात. मालिकेतील प्रत्येक ट्रॅक प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेतो. तर अशातच प्रेक्षकांच्या पसंतीस असणाऱ्या अनेक मालिका या प्रेक्षकांचा निरोप घेतात आणि त्यामुळेच प्रेक्षक दुखावले जातात. तर आता स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका देखील प्रेक्षकांचा निरोप घेते अशा चर्चा सध्या सर्वत्र रंगत आहेत. ही मालिका दोन हजार तेवीस मध्ये सप्टेंबर महिन्यात प्रेक्षकांच्या भेटीस आली होती. या मालिकेतून अभिनेत्री तेजश्री प्रधानने पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर कमबॅक केलं होतं. पहिल्या भागापासून ही मालिका टीआरपीच्या शर्यतीत टॉप पाच या मालिकांमध्ये पाहायला मिळायची. याशिवाय प्रेमाची गोष्ट या मालिकेला ऑनलाईन टीआरपी देखील चांगला होता. मात्र दोन हजार पंचवीस मध्ये तेजश्री प्रधानने अचानक या मालिकेतून एक्झिट घेतल्यामुळे अनेक चाहत्यांना धक्का बसला. याबद्दल सोशल मीडियावर देखील बरीच चर्चा झाली आणि अनेक चाहते नाराज देखील झाले. आता याचाच मोठा धक्का मालिकेच्या टीआरपीला देखील बसला. मालिकेची टीआरपी ही कमी असल्यामुळे सुरुवातीला मालिका साडेसहा वाजता प्रसारित केली जायची. याशिवाय तिचा संध्याकाळचा स्लॉट देखील बदलण्यात आला. सध्या प्रेमाची गोष्ट ही मालिका दुपारी एक वाजता प्रसारित केली जाते, पण तरीही हवी तशी टीआरपी न मिळाल्याने लवकरच ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार याची दाट शक्यता दिसून येते. कारण स्टार प्रवाहावर येणारी समृद्धी केळकर आणि अभिनेता अभिषेक रहाळकर यांची नवीन मालिका देखील सात जुलैपासून एक वाजता प्रदर्शित होणार अशी घोषणा करण्यात आली, ज्यामुळे कमेंट सेक्शनमध्ये प्रेमाची गोष्ट ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे का अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर आता प्रेमाची गोष्ट ही मालिका नक्कीच बंद होणार का आणि ही मालिका तुम्हाला किती आवडते हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मालिका विश्वातील अशाच काही अपडेट्स जाणून घेण्यासाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.